बदलापुरात काल मनोरंजनाची संध्याकाळ रंगली. शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी काल दिनांक सहा नोव्हेंबर रोजी चेरिश सिनेमाज बदलापूर पश्चिम येथे वेल डन आई या पारिवारिक चित्रपटाच्या खास शोचे आयोजन केले होते. ह्या चित्रपटात विशाखा सुभेदार, जयवंत वाडकर, विजय निकम असे अनेक नामवंत कलाकार आहेत. मातृत्व, त्याग आणि स्त्री शक्तीचा सन्मान करणाऱ्या ह्या चित्रपटाने उपस्थित सगळ्यांना खळखळून हसवलं आणि डोळ्यात पाणी देखील आणलं. स्थानिक महिलांनी अगदी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली होती. सर्व महिलांनी यथायोग्य चित्रपटाचा आस्वाद घेतला. ह्याचवेळी बदलापूर न्यूजच्या प्रतिनिधी निधी उमरानिया यांनी साधला प्रेक्षकांशी हा खास संवाद.
नमस्कार बदलापूरकरनो, आज आपण आले आहोत वेल डन आई ह्याच्या स्क्रीनिंग प्रीमियरसाठी. तर आपण या महिलांना विचारूया की त्यांना कसं वाटलं हा पिक्चर बघून.
नमस्कार, मी अनिसा खान, मी शिवसेना पक्षाकडून बोलते. आज आम्ही वेल्डन आई बघायला आलेलो होतो. एवढं छान पिक्चर आहे, म्हणजे कॉमेडी पण आहे आणि त्याच्यामध्ये शेवटी क्लायमॅक्स पण आहे. बरं वाटलं, आम्ही पण एक आई आहे म्हणून, आणि मुलाचा संसार कसा उभा करायचा आणि घरासाठी कसं उभं राहायचं ते बघितल्यावर म्हणजे आम्हाला आमचे दिवस आठवले. आणि ह्याच्या सगळ्यांच्या मागे आमच्या वामनदादाचा हात आहे. आम्ही एवढे सगळ्या महिला आज इथं येऊन एन्जॉय केला. आम्हाला दादाचा धन्यवाद मानायचा आहे.
तर तुम्हाला या चित्रपटातली कुठली भूमिका सर्वात जास्त आवडली?
आईची.
छान वाटली खरंच, आईची खूप छान वाटली. आणि खरं बोललं ना, जेवढं आम्ही कॉमेडी केलं तेवढं हसायला पण आलं आणि तेवढं नंतर रडायला पण आलं लास्टला.
तर तुम्ही आपल्या बदलापूरकरांसाठी या चित्रपटाबद्दल काय आवाहन कराल?
सगळ्यांनी येऊन बघावं, पिक्चर किती छान आहे आणि आईने जे रोल केलेले आहे ते मस्त आहे, आनंद वाटला. सगळ्या आई अशाच असतात, पण तरी बघितल्यावर जरा थोडंसं मन त्यांचं मोकळं होईल.
आई आणि मुलगाची बॉन्डिंग छान दाखवलेली आहे. मेन म्हणजे ते एक एक प्रकारे हा प्रो- म्हणजे बघण्यासारखा आहे की आई आणि मुलाची बॉन्डिंग किती छान आहे.
मुलांना पण दाखवायला पाहिजे.
आणि आजकालची मुलं काय की आईचं ऐकत नाहीयेत, आई आपला स्वतःचा विचार करतात, पण ते आईचा पण त्यांनी विचार केलेला आहे. आईसाठी त्यांनी भरपूर अ, म- आईचा पण विचार करून आणि नंतर बायकोचा विचार करून, पप्पांचा विचार करून हा केला. आताचे वडील काम करून सुद्धा त्यांना किंमत नाहीये, पण आता त्याचे वडील काहीच काम नाही करत, घरात बसलेले आहेत, पण त्यांना किती किंमत आहे हे दाखवलेलं आहे. म्हणजे मुलगाचा मेन म्हणजे बघण्यासारखं पण आहे की हे आजकालच्या मुलांनी त्या मुलाचं पण घ्यावं की बाबा आई वडिलांना किती मान द्यावं.
खरं बोललं तर मुलांनी पण बघायला पाहिजे हा पिक्चर, असं नाही की आईनीच बघायला पाहिजे.
हा, हे एक मेन आहे. आईचं पण सुंदर काय कॅरेक्टर आहे. सु- विशाखा सुभेदार आहे म्हटलं पिक्चर एकदम म्हणजे सुपरहिटच असतो. खूप छान आहे, मस्त आहे, कॉमेडी आहे ना ती, खूप सुंदर.
कॉमेडियन पण आहे ना, हास्य जत्रामधली पण आहे ना ती. म्हणजे आणि तिथं बघाय बोल म्हणजे विशाखा सुभेदार आहे, छान ऍक्टरही आहे आणि तिचे डायलॉग्स वगैरे आणि म्हणजे ती प्रत्येक ॲक्टिंग वगैरे खूप छान आहे. आणि तिची जी आज आईची भूमिका तिने केली ना, अक्षरशः खरंच म्हणजे आई म्हणजे कुठल्या भूमिकेपर्यंत जाऊ शकते मुलाच्या लग्नासाठी आणि संसार तिचा उद उभा करण्यासाठी किती काय करू शकते. आज तिने हॉस्पिटलमध्ये म्हणजे कसं मुलाच्या संसारासाठी तिचा भाव असला तरी पण तिने तो विचार नाही केला, मुलाच्या संसारासाठी आज तिने ती भूमिका केली. म्हणजे आई कुठलीही भूमिका करू शकते संसार वाचवायसाठी, किंवा तिचाही असू की मुलाचा असू किंवा इतरही कुणाचा असू. एक स्त्री आहे ना, एक स्त्रीला पुढेही आणू शकते आणि मागेही पाटू पाडू शकते. म्हणून मला वाटतं हा मूवी सगळ्यांनी बघितला पाहिजे, मुलांनीही जास्त करून तो मुलांनी बघायला पाहिजे, कारण आई आहे ना, आईसारखं जगात कोणी नाही आहे. आई जेवढं आपलं करते ना तेवढं कोणच नाही करत. म्हणून आईची भूमिका मला खूप आवडली. विशाखांचे खूप खूप आणि वामन दादांचे पण खूप आभार, त्यांनी आज आम्हाला वामन दादामुळे आज आम्हाला खरंच वामन दादांचे एवढे आभार आहे ना की त्यांनी आज आमच्यासाठी.
हो, वामन दादा वामन दादांमुळे आम्हाला हा एकत्र पिक्चर बघता आला आणि प्रत्येक वेळा आम्हाला वामन दादांमुळे पिक्चर बघायला भेटतो आणि आम्ही एवढं सगळे शिवसेने आम्ही महिला आहेत ना, ते सगळे वामनदादांमुळे आम्ही एकत्रित येतो. त्यांचे खूप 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 धन्यवाद. म्हणजे धन्यवाद बोलण्याचे पण शब्द आम्हाला कमी पडतायत, एवढं दादांनी आमच्यासाठी भरपूर केलेलं आहे.
कसं वाटतंय तुम्हाला इथे हा पिक्चर बघायला आलात तर?
अ, जय महाराष्ट्र. पहिलं जय महाराष्ट्र. मी वार्ड क्रमांक अठरा या आ- आ- वार्ड क्रमांक आठ या वार्डमधून आलेलो आहे आणि सोन्याताई ढमढेरे नगरसेविका हिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या तुषारदादा किंवा वामनदादा म्हात्रे यांनी हा आई हा पिक्चर ठेवलेला आहे. पण हा आई हा पिक्चर एकदम अतिशय उत्तम आणि चांगलं सर्वांनी बघण्यासारखा आहे, कारण आईचं महत्त्व काय हे त्याच्यामध्ये कळून येतं. आणि माझं तर म्हणणं असं आहे, लेडीजनी बी बघावा आणि जेंट्स लोकांनी बी बघावा. आणि अ, आमच्या कमीत कमी शिवसेनेच्या वार्ड क्रमांक आठ यामधील कमीत कमी पहिल पन्नास महिला इथं आल्या होत्या आणि हे सगळं ठेवून आम्हाला अतिशय आनंद झाला. आणि तुषारदादाच्या एवढ्या ह्या कार्यकर्ते, तुषारदादा आमचा एकच तुषारदादा एकच वादा तुषारदादा.
जय महाराष्ट्र. अ, आज आई हा मूवी पाहिला आम्ही. आम्हाला अ, आम्ही सर्व महिला वॉर्ड क्रमांक आठमधून आलो आहे आणि तुषारदादा बेंबळकर यांनी आम्हाला हा मूवी सोनियाताई ढमढेरे आमच्या नगरसेविका सातमधल्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला त्यांनी ही अ, आई पिक्चरची पर्वणी दिली. खूप छान मूवी होता आणि आम्ही ह्या माध्यमातून एवढंच सांगेन की सोनियाताईला सुद्धा आमच्या सर्वांकडून, तुषारदादांकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा वाढदिवसानिमित्त आणि अ, तुषारदादांना सुद्धा खूप खूप thank you की हा पिक्चर त्यांनी आम्हाला दाखवला. Thank you, धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट पर्णवी मोहितेसोबत मी निधी उमरानिया, Badlapur news channel, Badlapur.